निवडणूक आयोगासाठी सर्व पक्ष समान असून आपल्या संविधानिक कर्तव्यापासून आयोग ढळणार नाही, मुख्य निवडणूक आयुक्तांची स्पष्टोक्ती. कोणत्याही पुराव्याशिवाय मतचोरीसारख्या अयोग्य शब्दांचा वापर योग्य नाही असं बजावत हा भारतीय संविधानाचा अपमान असल्याची मुख्य निवडणूक आयुक्तांची प्रतिक्रिया. राजकीय पक्षांच्या मागणीवरूनच पुनरीक्षण प्रक्रिया राबवत असताना वास्तवाकडे दुर्लक्ष करत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, निवडणूक आयोग. कोणताही भेदभाव न करता आयोग सर्वांसमवेत खंबीरपणे उभा आहे आणि राहील, आयुक्तांची ग्वाही. राजकीय हेतूनं करण्यात येणाऱ्या आरोपांना निवडणूक आयोग घाबरत नसल्याचं केलं स्पष्ट. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. दिल्ली विमानतळावर झालं जल्लोषात स्वागत. दिल्लीवासियांना वाहतूक सुविधा प्रदान करणाऱ्या द्वारका एक्सप्रेस वेच्या दिल्ली टप्प्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायदानाची व्यवस्था उपलब्ध होणार. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात उभारलेल्या एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस सदनिकांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण. जम्मू काश्मीरच्या कठुआ जिल्ह्यात झालेल्या ढगफुटीमुळे सात जणांचा मृत्यू, रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्गाचं नुकसान. आणि राज्यात ठिकठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत, शेती पिकांचं नुकसान. येत्या एकवीस तारखेपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा हवामान विभागाचा इशारा.